तर मित्रहो, खूप वर्षापूर्वी एक स्वामी समर्थ महाराजांचा भक्त होऊन गेला. तो भक्त स्वामींचा सर्वश्रेष्ठ भक्त होता. तो भक्त स्वामींची मनोभावाने दररोज दर्शन घेण्यासाठी यायचा. दिवसभर तो स्वामींचं नामस्मरण करायचा. या कारणामुळे तो स्वामींचा अत्यंत प्रिय भक्त होता. एके दिवशी तो भक्त आणि त्याचा मित्र महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी निघाले होते. कारण त्यांच्या मित्राला महालक्ष्मीचे दर्शन घ्यायचे होते. तो भक्त त्या मित्राला म्हणाला की आधी आपण स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन जाऊयात. तो मित्र म्हणाला की महालक्ष्मीचे मंदिर खूप लांब आहे, त्यामुळे आधी आपण तिकडे जाऊयात. कारण आता नाही गेलो तर खूप उशीर होईल. कारण तिकडे जाण्यासाठी एकच बस आहे. आपल्याला उशीर झाला तर ती पण बस सुटेल. त्यामुळे आपण आधी इकडे जाऊयात, म्हणजे आपल्याला उशीर ही होणार नाही. तो भक्त त्या मित्रास म्हणाला. सुटली तर सुटू दे, माझ्या स्वामीमध्येच सर्व देव समावेत आहेत. त्याचा दर्शन जळ म्हणजे आईचा दर्शन होईल असं समज. असे म्हणत तो पुढे मित्रास म्हणाला की तू फक्त एक वेळेस माझ्यासोबत चल. माझी जसा स्वामीवर विश्वास आहे तसा तुझाही विश्वास माझ्या स्वामीवर बसेल.